नमस्कार मित्रांनो, मी संजय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवस खास आहे कारण आज आहे rakshabandhan. तर राखी बांधण्यासाठी सर्व माझ्या बहिणी रूमवरती आल्या आहेत. तर तुम्हाला आजच्या दिवशी आमच्या घरची rakshabandhan या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. आणि इकडे पाठीमागे सर्व बहिणी आल्या आहेत, ते बसले आहेत. आणि इकडे आमचा शेजारीसुद्धा आला आहे समीर, तो पण दरवर्षी येतो इथेच. तर आता थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत राखी बांधण्यासाठी, तर तुम्हाला बघायला भेटेलच. इकडे रक्षाबंधनसाठी आल्यात बहिणी आल्यात माझ्या, पूर्वीताई, इकडे पल्लूताई आल्या आहे आणि इकडे नीलू आल्या आहे, ती पण आताच आल्या आहे. आणि इकडे आमचे रोहित भाऊजी, इकडे बाबू आहे प्रथम, यांना ओळखतच असाल. आणि इकडे आमचे ताई स्वातीताई आल्या आहे. ए चकोली, आयकर हाय, जोरात बोल. राखी बांधण्यासाठी इकडे आमचे माया भाऊजी आलेत राखी बांधण्यासाठी.
सुरुवात.
हा, आता ते आरत करते.
मध्ये मी साफ करू असं. तुझे राखी बॅगेत द्यायला विसरलो मी. थांब, घे तू काढून घे.
बरोबर मग.
नको ते मी काय करू मग तुला? तुम्ही कसले कामावर येत आहो? हा? कामात मला काय नको देव नको.
खावा थोडं तरी खायचं मग. आणि इकडे आमची संध्याताई, भावाजी आणि इकडे ताई वगैरे आल्यात. आणि इकडे आरत तयार केले आहे.
अगं मी 8 वाजता
माई इकडे या, तू का अशी पाय दुखतील.
ताईला रक्षाबंधनची
बिझी मॅन.
नाही,
अध्यक्ष
याचा मोबाईल घे, चांगले फोटो सिरियस सांगतोय.
माझा मोबाईल
मी काढले त्याच्या फोन मध्ये.
ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले भाऊजी सांगून ठेवलाय ना तुम्हाला.
म्हणजे आमच्याकडून पैसे देण्याची गरज नाही.
ते तुम्हाला वर्षातनच एकदा दिलेला आहे.
अच्छा, मग पहिला सांगायचा.
त्यांना देऊ नका आणि ज्यांचा प्रोसेसिंगला आहे त्यांना पण देऊ नका.
ए, भाऊजी,
एवढा चांगला फोन असताना तुम्ही
फोटो काढ, फोटो त्यांचा.
नाही, मी काढले त्यात फोटो.
तिथं पण दोन राख्या होत्या.
आता हे
मग हा.
तो कोणाचा आहे?
जमला आम्ही.
तो कोणाचा आहे?
आणि सीताबाईने दिलेल्या आहेत त्या.
त्या काय बांधल्या? ते काय तिथंच अजून. हे झाल्या सगळ्या? मीच आहे? नाही, मी पण आहे.
खा खा.
नाही, आडवे आडवे काढ.
इकडे बसायले.
नक्की काय करायचं?
लाडू आहेत ते काय तिचे बघ, पिशवीमध्ये बॉक्स आहे.
कुठे आहे?
मला पण अशी आणायची.
ए बापू, साईड हो.
अरे माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढ भेटेल ना? हा, कधी भेटेल ना?
इकडे इकडे भेटील.
चालत चालत जातो ना तो.
अगं तो हे ती काय कुठं चोरी झाली ते?
काय बिल्डिंग नाव? गणेश्वर काय?
हो, माहिती आहे गोरा.
मग बोला या माझ्या.
चेहरा गोरा आहे काकी. चेहरा गोरा आहे खाली हातपाय का?
अरे तू गोरा असून बोलतोस फोटो गोरा नाही, आम्ही काय करायचं मग?
काय नाही, फोटो गोरेच येतात. मोबाईल चांगला पाहिजे. किती
मला एडी बोलते.
काय काय?
भेटायचा बाप्पा खायचा.
काय तो आईला
राख्याची
ए,
त्या टाइमला
सगळ्यांनी हातात ठेवले.
मग काढ ना आता माझ्या.
एडिटिंगला टाइम जाय.
काढ ना तेवढं तर तेवढा.
ए.
काढत असेल तर काढा. ह्या
हा.
आता वा.
चालू अजून चालू.
सगळ्यांची नीलू बांधली नाही.
लाडक्या बहिणी योजना नंतर.
नाही अजून.
हे खुश आहेत, पैसे आहेत ना.
मग तुझी ठेवणार राखी त्याच्यामध्ये.
अरे त्याच्यातच आहे. फक्त मीच राहिली आता.
मी पण आहे.
ए नीलू, तुला आले लाडक्या बहिणीचे?
मी नाही लाडकी. ए मी फॉर्म ए मी फॉर्म भरलाय, पण मला पैसे नाही आले, अप्रूव्ह नाही झाला.
म्हणून ते आले नाही.
मी लाडकी नाही, सगळं लिंक आहे.
म्हणून ते समजले. बँकेत एंट्री करून बघ.
बॅग पण बघ, दोन दोन मागायच्या.
मग आई.
ए बापू, साईड हो, हा सगळ्यात मध्ये येतं.
छपडी.
आई.
ते काकी मध्ये एंट्री मारता. ही बाई, हिला एक मोबाईल, नुसता मोबाईल पाहिजे.
जा, कुठे ये.
ए, मेकअप खराब होईल बघ.
लाडका भाऊ योजना कधी निघेल काय माहिती.
नाही, लाडका भाऊ योजना निघतो ना महिन्याच्या शेवटीला.
नको, आम्हाला नको काय.
अरे मन त्यांना येतं ना लाडका भाऊ योजना.
200 MB काय?
हे 200 मध्ये नको काढू, 30-40 MB येते.
आयफोन बरा.
चालतं, आज पाठवून आता मीच
200 MB.
नाही नाही, मी पाठवतो मला पाहिजे भेटतो.
आता मी आजच पाठव, उद्या फायजी बी.
फोन आला.
अरे.
अरे, जागा दे.
ए फोटोग्राफर, उठ जरा उठ.
हा, मग
आता तू
फोटो काढतो.
Angle change.
Photographer दमला. कुठला?
मोठा घालू वगैरे मध्ये मध्ये.
तांदूळात म्हणून चांगलं लागतं.
माझ्या नाव ठेवलं बघ.
काय?
म्हणून आम्ही बोलतो एकनाथ.
काय काय म्हणलेस? परत परत.
म्हणून आपला एकनाथ दादा लाडके.
हा, ठीक आहे. तुला 3000 दिलेत म्हणून एक लाख लाडके.
अजित दादा नाही का?
तर नाही बघायचं.
हे ह्यांना 3-3 हजार रुपये आला, मग काजू कतरी आला यायला पाहिजे.
नाही, ते पैसे काढायला गेले पण बँकेत गर्दी होती.
किलो पेढा आणला.
तीन तीन म्हणजे 2 महिन्यासाठी पैसे वापर.
तो ए तोपर्यंत bhaubeej येते.
ते लाडका भाऊ येईल तेव्हा तेव्हा आम्ही बघू, नाही आलं मग काय करायचं?
म्हणजे आपण अर्धा अर्धी करू.
तोपर्यंत या पेटीतला पैसे संपतील.
तुम्ही नारळ कोणाला ठेवलेला आहे?
तोंड बघा ना मला.
अगंच काढ.
तू नाही, मम्मी तुला नाही म्हणला.
घास घास.
हा.
कृपा
हा.
आज उचलून देईल.
जेवायला बसले छोटे छोटे काय बोल, बच्चे कंपनी जेवायला बसलेत. हे भानशे, हे घाडे, हे शिगवण आणि हे शेटगे. तिकडे घागरूम, तिकडे काय घाडे, हे परत शिगवण. हा, तुम्ही भानसे. काय काय खाते, काय खाते तुम्ही?
आम्ही काय खाते सोनू तू?
Sorry sorry.
Sonu, काय खाते का तू? काय खाते?
काय खाते?
काय खाते?
काय नाही. तू काय खाते?
बिर्याणी, चिकन बिर्याणी.
कुठली बिर्याणी?
कृपा सगळी बरी आहेत.
का तू ऐश कर. या पण नाही, बबल बाण एक मला बाण.
हा का तुझा फोटो?
ओ भाऊजी, वरती बसा.
तू कुठं राहणार आहेस?
650.
कुठचा? वर्तक.
मम्मी असंच करतात, वर्तक सांगितलं की सगळे.
चांगलं आहे कॉलेज माझ्यापेक्षा तर चांगलं आहे.
ए, माझा फोटो नाही काढला.
हे बघ फोटो.
मी येतोय.
झाला तरी.
सोडून या.
कुठं?
ए, आमचे फोटोच नाही कोण काढत.
पल्लू काय बघ.
तिला पण मी बोलली तेव्हा. हे बघा, हे इथे एक तर तुमचा बॅकग्राऊंड सगळे खराब.
ए मम्मी, दरवाजा बंद कर ना.
हो.
या, आम्ही बसलो. या इकडं अशा.
तुला मोबाईल कशाला देता?
मोबाईल देऊ ना गणपतीला. अरे.
अर्धा
ये इथं तू आला ना खाली खाली येतील. ते हलताय.
येतात ते आरामात आहे, नाही ते असे इकडे बसले.
नाही, नाही, उशिराने येतील, आलं की एकदम 6,000 येतील.
2 महिन्याचे डायरेक्ट.
अरे, ज्यांना आलं नाही ना ते पुढच्या महिन्यात येतात, 2 महिन्याचे.
ज्याला आले ना ते इकडे आरामात.
इकडे बघ.
नाही आले त्यांची ती अवस्था आहे.
काय काय?
अभि मामा, इकडे बघ. त्यांना हसू की रडू असं झालंय.
इकडे बसले. अरे, ज्यांना नाही आले पैसे ते इकडे बसले.
बॅकग्राऊंड मध्ये झाडू कुठे येत आहे?
त्यांची अवस्था बेकार आहे.
ए नाही, मी हाफ घेते.
समीर जागा खाली आहे, इथं आलं.
काय नाही, आता फक्त इलेक्शन होऊ दे, इलेक्शन झाल्याच्या नंतर विचार
संपला.
काय पण
झाडू येतोय.
काय बोलते?
108च आहे ना?
200, 208 नाही, 200.
माझ्या नाही.
मीनू बांधायची बाकी आहे ना अजून?
मी कधी बांधली?
बांधली.
आता हे बघ.
तिकडे कोण आहे?
तिकडे युट्यूबर.
अरे, इकडे बघा ना.
हा, बघा.
अरे, इकडे बघ.
असं आहे का? अंग पण येतोय काय?
दीदी, दीदी.
मी माझ्या मनाचा बांधला. अरे, एवढं म्हणजे हे होत नाही.
हे ह्याच्यात पाहिजे
दादाची
नको, नको.
थांब जरा. चला, जा लवकर. आमचं पण
झाला आमच्या तिकडं झाली.
आई शप्पथ. माई आली नाही गाणी बोलायला.
ए, राखो, राखो, राखो. ए, ज्याला पैसे नाही आले त्यांचा लागता नंबर.
आचारी पॉकेट भरा. इकडे बघ.
लाचला झालं, लाच खपलं
पिऊ पिऊ. पियूला साईडला कर.
जे लाचला लागले त्याला खालीच कसं भेटणार?
कुठे सुटली?
ही कोणी बांधलं?
मम्मी पप्पाचा फोन आलाय. बाबा.
नाही. आता ये. काय माहिती कुठे गेल्या? मला मारतोय तो.
तुम्ही काय आणला?
आत्मी जेवण आहे.
हो, इकडं इकडं.
अरे बॅकग्राऊंड खराब करतात.
असू दे, असू दे, तू काम भेटते.
ए, दे आम्हाला दे.
हे इकडे बघ छकुली.
छकुली.
आमचा आहे तो. तो आमचा आहे. दे मला.
जीभ कशी दाखवते, जीभ कशी दाखवते.
ए, काढ.
हा,
हे आणि ते राहिलंच नाही पाहिजे.
उभा, उभा.
भात का?
हा, तो पण दे.
चरण.
नाही पण.
घात.
तो
तुम्हाला राखी बांधली?
ए, मला
हा, मग आपण राखी बांधली.
वहिनी उभ्याच वाटतं.
आलो नाही. काय दाखवू नाही ना? आलो नाही. तिथे लावले गाडी.
तिथेच लावली तुमच्या जागेवरच.
अरे आम्ही जमलो.
जयदेव जयदेव.
देव.
इथं पण बघा हा. इकडे चालू आहे.
ए, ती पजी करते.
बाकी ते कुणाचं तरी आलाय तिथे.
काका गपचूप ईशा.
बघा.
काय? चिमणी.
ए, चिमणी बुक.
माझ्या उघड्या झाल्या, उलट्या झाल्या.
हो भाऊजी, अशा अंगठ्या झाल्या.
काढ चल लवकर फोटो.
अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजी पसंत पहा मित्रांनो.
ए यार बघा ना.
तर मित्रांनो, आता आमची rakshabandhan इकडे राखी वगैरे बांधून झालेली आहे आणि आता आम्ही थोड्या वेळ जेवायला बसतोय आणि बाकीची बहीण वगैरे होते ती पण जेवण झाली आणि ती गेली गणपती मंदिरला. तर आणि तुम्ही पण सर्वांनी जेवायला या आणि जेवणामध्ये आज स्पेशल आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला जेवायला बसूया आपण आता. तर मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवायला. तर जेवणामध्ये आज स्पेशल आहे व्हेज बिर्याणी आहे आणि इकडे रायता आणि इकडे पनीरची भाजी आहे आणि आम्ही सर्वजण बसलो जेवायला.
तर मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे आणि आता इकडे ताई वगैरे बसले जेवायला. हां, आता बहुतेक अर्धी घरचे ताई वगैरे बाकी गेल्या, लांबून आलेल्या त्या. आता आम्ही सर्व इथे जवळचीच आहेत. तर मित्रांनो, आजचा rakshabandhan चा कार्यक्रम संपलेला आहे आणि सर्वांचं जेवण वगैरे पण झाले व्यवस्थित आणि ताई वगैरे पण अजून आहेत आणि आता ते निघत आहेत. तर मित्रांनो, आजचा rakshabandhan चा कार्यक्रम कसा वाटला? जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि इकडे चपली वगैरे आहेत, इकडे मम्मी वगैरे आहे आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आमचे भाऊजी वगैरे सुद्धा बसले, ते आता निघतायत. तर चला बाय बाय.